तुम्हाला इग्नोर करणाऱ्याशी असे वागा. जर एखादी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तरीही तुम्ही त्याला भाव देत असाल किंवा तुम्ही त्याला सतत विचारताय काय झाले, तू माझ्याशी का बोलत नाही, माझे काही चुकले का, जर असे पुन्हा पुन्हा विचारत जाल तर त्या व्यक्तीला आपल्याबद्दल म्हणजेच माझ्याशिवाय याचं याच्या आयुष्यात काहीच नाही, मी काहीही वागलो तरीही माझ्याकडे येणार आहे असे त्याला वाटत राहते आणि तो जास्त भाव खातो. म्हणून तुम्ही त्याला जास्त भाव देणे पहिले बंद करा. तुम्ही स्वतःला बिझी ठेवा, स्वतःला कामामध्ये गुंतवून ठेवा, तेव्हा ती व्यक्ती तुमचा विचार नक्कीच करू लागेल. हा आपल्याला काहीच विचारत नाही, विसरून गेलाय का, असे केल्याने ती व्यक्ती तुम्हाला किंमत देईल किंवा तुमच्या मागे लागेल. आपली किंमत आपणच वाढवायची आहे. त्या व्यक्तीला दाखवून द्या की मीही खूप कामात असतो, तुझ्यामुळे माझे काही अडत नाही. तुम्हाला जर सतत इग्नोर करणाऱ्या व्यक्तीबरोबर समजा तुमची कधी गाठाभेट झाली किंवा त्याच्याबरोबर संवाद साधण्याची वेळ आली तेव्हा तुमचे बोलणे कामापुरते ठेवा. जास्त गप्पा मारत बसू नका. त्या विषयावर वादावाद होण्याची शक्यता आहे असा विषय टाळा. आपण इथे सगळ्यांना खुश करायला नाही आलो आहोत आणि काही चूक केली नसेल तर का त्या गोष्टीत आपला वेळ वाया घालायचा. प्रेम वगैरे ठीक, सगळं मान्य आहे, पण काहीतरी सोल्युशन काढावे लागेल. एकतर बोलून मोकळे व्हा, नाहीतर मग त्या व्यक्तीशी कधीच बोलू नका. नेहमी ॲटिट्यूडमध्ये राहायला शिका. सगळ्यात महत्त्वाचं, सर्वात जास्त प्रेम हे स्वतःवर केले पाहिजे. आज किती दुःख असेल तरी त्या व्यक्तीसमोर नेहमी आनंदी राहा. एकदम ॲटिट्यूडमध्ये स्वतःची रिस्पेक्ट राखून त्याच्यासमोर प्रेझेंट झाले पाहिजे. त्याचं दुर्लक्ष केल्याने आपल्याला काहीही फरक पडत नाही हे त्याला आपल्या वागण्यातून दिसले पाहिजे. अशा लोकांबरोबर जास्तीत जास्त राहायचा प्रयत्न करा ज्यांना तुमची किंमत आहे.
त्यांना तुमचा कामाचे कौतुक आहे असे मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकाबरोबर वेळ स्पेंड करा. त्यामुळे तुम्हाला फक्त आनंदच मिळेल. असे केल्याने तुमची मानसिकता सकारात्मक राहील, जी तुम्हाला मूव्ह ऑन करायला मदत करेल. शांत राहा. जेव्हा तुमच्या लक्षात येईल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचे महत्त्व कमी झालेले आहे, तेव्हा शांतपणे त्याच्या आयुष्यातून बाजूला व्हा. हे करायला अवघड असेल, पण तरीही हेच योग्य आहे. त्या व्यक्तीसाठी नेहमी अवेलेबल राहू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी सतत अवेलेबल असता तेव्हा आपसुकच तुमचे महत्त्व कमी होते. जी व्यक्ती तुम्हाला गरज असताना अवेलेबल नसते अशा व्यक्तीसाठी नेहमी अवेलेबल राहणं पहिले बंद करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.